मुरमुऱ्याचा चिवडा बनवण्यासाठी आपण लाल तिखट, फुटाणा डाळ, शेंगदाणे, मीठ, कढीपत्ता आणि लसणाच्या 7-8 पाकळ्या घेतल्या आहेत, पिठी साखर, हळद. तेल तापले की पहिल्यांदा आपण शेंगदाणे त्याच्यामध्ये तळून घेऊया. अर्धा किलो आपण हे मुरमुरे घेतले आहेत. शेंगदाणे तळून झाले की आपण हे काढून घ्यायचे. शेंगदाणे आपण काढून मुरमुऱ्यांवर टाकले आहेत. त्याच तेलामध्ये लसूण, कढीपत्ता आणि फुटाणा डाळ टाकायची. आणि हे एक मिनिट आपण हे सर्व परतून घेऊया. एक मिनिट आपण हे सर्व परतून घ्यायचे. सर्वात शेवटी लाल तिखट टाकायचे, हळद आणि चवीनुसार मीठ. तेलात एक मिनिट परतून झाले की गॅस बंद करायचा. आणि हे सर्व आपण चिवड्यावर टाकून घेणार. सुरुवातीला पळीने थोडे मिक्स करून घ्यायचे, का तर गरम असते. नंतर आपण हे सर्व एकजीव करून घेऊया. सर्व आपण हे मिक्स करून घेतले आहे आणि चवीनुसार ह्याच्यामध्ये आपण थोडी पिठी साखर घालायची. पिठी साखर घातल्यामुळे मुरमुऱ्याचा चिवडा खायला छान लागतो, तिखट गोड. अशा प्रकारे आपला मुरमुऱ्यांचा चटपटीत चिवडा तयार झालेला आहे. तयार झालेल्या चिवड्यावर आपण मस्तपैकी बारीक शेव टाकून खायला तयार आहे.
व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.